राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक गांडूळ खत निर्मिती भाग दोन मग. तर मंडळी, आपण दुसरी स्टेपला इला गेलो, जर आपण बेड बीड पूर्ण टाकलेलं तुम्ही देखू शकतास आणि आपण तीन बेड टाकेलं आणि आजूबाजूने आपण नेट आहे करेलं, जेणेकरून काय उंदीर घूस काय याच्यामध्ये येवायला नको, कोंबडा बराच त्रास करतात, त्यामुळे आपण आजूबाजूने पूर्ण नेट आहे करलेलं. आणि बेड टाकायला पहिलं आपण काय करेलं तर खाल ताडपत्री टाकेलं, जेणेकरून आपण काय करत गाईज, ज्या वेळेस आपण यावर गांडूळ सोडूस ना तर त्या पूर्ण खाईशनी खाल जमीन मग नको शिरायला, त्यामुळे आपण ताडपत्री टाकेलं. तर हे दुसरी स्टेप आणि लवकरात लवकर आपण यावर गांडूळ सोडणार वज. पण त्यांनी पहिलं आपल्याला बेड तयार करीशनी दहा ते पंधरा दिवस यावर मस्तपैकी पाणी शितळणार पडत. तर दर दिवस म्हणजे पाणी आपण का शितळचं की तेव्हा तर ना जो उष्णता राहा, गरमी राहा, ती पूर्ण निघी जायला पाहिजे, त्यामुळे आपण पाणी शितळचं म्हणजे पूर्ण बेडला आपण थंडा करले अशा शितळत राहणं, जेणेकरून ना पाणी पूर्ण खालपर्यंत जावायला पाहिजे, म्हणजे पूर्ण बेड आहे ना गाईज थंडा व्हायला पाहिजे.